चालू आहे समजा आता एका आता शेतकरी सोबतच आहेत मग बोला यांना बघा त्यांना अठरा ॲव्हरेज आला एकशे आठ ला.
बर.
एक मिनिट.
अरे बाप.
ही शिल्पा हदगाव हिमायतनगर.
हा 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 नमस्कार भाऊ.
नमस्कार सर, नमस्कार. काय कोणती होती?
काय नाही आपले इंटरव्ह्यू घेतला सरांनी.
हा, कोणती व्हरायटी होती?
हा इनोवेज इनोवेज एकशे आठ होते बाबा आपल्याकडे.
अच्छा. आणि
हं, याच वर्षी फर्स्ट टाइम होता, फर्स्ट वर्ष होती तर मी नांदेडला असंच गेलो होतो असं.
हा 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 हा.
दुकानला गेल्यानं सर भेटले होते, साबळे सर तिथं.
हा हा
त्यांनी म्हणले बुवा तुम्ही एकदा फक्त बघा तर खरं म्हणले. आमचा मुलगा म्हणत होता नका बाबा म्हणला.
हा
त्यांना सर म्हणले नाही म्हणले तुम्ही घ्या तर खरं म्हणले, एक वेळ अनुभव तर घ्या म्हणले.
हा हा हा.
तर आपण ते व्हरायटी त्याच्या म्हणण्याप्रमाणे घेतली आणि लागवण टोकन यंत्र लागवण केली बघा आपण. आपलं रान जवळपास एक सव्वा एकर रान आपण लागवण झाली असेल.
अच्छा. बर.
तेवीस चोवीस किलोची काहीतरी बॅग आहे ती.
हा हा, हो हो हो.
तर तर आपल्याला अं, पंचावन्न ते स- सव पंचावन्न ते साठ किलोच्या जवळपास बत्तीस कट्टे भरलेत बघा.
अच्छा.
हम्म.
अरे बापरे.
हो, म्हणजे अठराच्या अठरा क्विंटलच्या जवळपास ॲव्हरेज बसलं आपलं.
हा. आठ हो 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 हो.
हो, मग ते त्यांना काय माहित नव्हतं ते.
अरे बाप.
आता त्यावेळेस मी जून मध्ये त्यांशी म्हणजे बोललो, त्यांशी बोलणं करून माहिती करून तिथून बियाणं मागून घेतल्यानंतर ज्यावेळेस आपलं हार्वेस्टिंग झाले समजा आपण ज्यावेळेस आपले कट्टे भरले त्यावेळेस आपलं मन खुश झालं ना.
हो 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 हो.
माझ्याकडे नंबर त्याचा शो होता. मग त्याला सांगितलं बा, सर म्हणलो तुम्ही असं असं म्हणलो तुमच्याकडून बॅग घेतली तुम्ही इनोवेज एकशे आठ आपला सर म्हणलो ॲव्हरेज भरपूरच बसलं बुवा म्हणलो, म्हणून तुम्हाला कॉल केला म्हणलो.
हा
त्यांनी म्हणले बुवा ठीक आहे बुवा म्हणले, चांगली गोष्ट आहे म्हणली, आम्ही एखाद्या वेळेस येऊन तुम्हाला भेट देऊ म्हणले.
हा हा
ते आज योग त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला, मग आले होते घरी, तर इंटरव्ह्यू होत बुवा म्हणले तुमचा, काय हरकत नाही सर म्हणलो, घ्या म्हणून इंटरव्ह्यू.
हा.
आता ते शेतकरी म्हणजे आपला काय बनावट सांगायचं का, जे आपलं रिअल आहे ते आपण सांगितलं त्यांना.
बरोबर बरोबर, खरंय खरंय खरंय. नाही नाही, हाय दम आहे हो.
हा
ते तिन्ही व्हरायट्यामध्ये दम आहे याच्या.
हा आता इनोवेज एकदम फास्ट एकदम म्हणजे अं, त्याला येलो मोजॅकची असं बिलकुल शिकायत नाही बघा त्या बॅगला, एकही कुठं झाड डॅमेज झालं नाही त्याच्यामुळे आपलं.
हो. हा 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 हा.
नाही नाही बिलकुल नाही, पांढऱ्या फुलाची व्हरायटी आहे.
हा ना ना ना.
हो, शेंगाची लदबद धरते.
नाही, बढिया बढिया.
हा लईच भारी आहे.
नाही, मी सोयाकिंग विकलं.
हम्म हम्म.
ते पण खतरनाकच आहे.
आता सोयाबीन नाही खतरनाक आहे, त्यांनी सरांनी सांगितले, पण आता आपण अनुभव घेतला आपला स्वतः शेतला हा स्वतःच आपण स्वतः आम्ही शेती मी स्वतःच करतो, त्याच्यामुळं हम्म, सांगायलो बघा असं म्हणजे.
हा हा. अनुभव घेतला, हा. राईट राईट. हा हा हा.
हं. चालते भाऊ मग.